शिवाजी महाराज होऊन गेल्या म्हणून सुरक्षित आहेत मंदिरावर कळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून दारा पुढे पवित्र आहे तुळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून तर भोरणाय सुवासनीचं कपाळ. आणि छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून तर झाली हिंदवी स्वराज्याची सुवर्ण सकाळ. ही गोष्ट लक्षात ठेवा. विठाला विठाला.
झाला.
हो, छत्रपती शिवाजी महाराज एकावन्न वर्ष, तुकोबाराय बेचाळीस वर्ष.
विठाला.
आणि काय अधिकार होता आमच्या तुकोबारायांचा? नाव घेतल्यावर यम थरथर कापायचा, तुकाराम तुकाराम. आणि नाम घेता काय अधिकार होता आमच्या तुकोबारायांचा?
कापेयम.
नीट ऐका. लोकांनी तुकाराम महाराजांचा गाथा, गाथा हा ग्रंथ होता. गाथा माहिती आहे तुम्हाला? गाथा, हा, तुकाराम महाराजांचा गाथा लोकांनी पाण्यामध्ये बुडवला. गाथा बुडवणारी माणसं होती आणि गाथा तारणारी दगड होती. गाथा बुडवणारी ओ बोलत जावा, गाथा बुडवणारी आणि गाथा तारणारी दगड होती.
माणसं.
दगड प्रामाणिक का माणूस प्रामाणिक? पटकरना बोला, कोण प्रामाणिक? दगड प्रामाणिक. नीट ऐका, तुकाराम महाराजांची मुलगी भागीरथी वाटीभर दुधासाठी अख्ख्या गावातनं फिराली. भागीरथीला वाटीभर दूध नाही दिलं आणि शेवटी एका दगडाच्या नंदीनं तुकाराम महाराजांना दूध दिलं. दगड प्रामाणिक का माणूस प्रा-, प्रामाणिक? पटकरना बोला, कोण प्रामाणिक?
दगड.
हा, मा-, बोलू नका, अ, माझं झालं परत बोला. कोण प्राम-, प्रामाणिक?
दगड.
दगड प्रामाणिक. ऐका, दगडावरती राम नाव लिहिलं आणि तो दगड पाण्यामध्ये टाकला, दगड तरला. अ अकोला, दगड तरला. आणि हा दगड राम झालाच नव्हता असा दगड म्हणतोय. दगड प्रामाणिक का माणूस प्रामाणिक? पटकरना बोला, कोण प्रामाणिक? दगड प्रामाणिक. रामभाऊ आणि शामराव दोघांचं भांडण. हे तू कोणाला रामभाऊ आणि शामभाऊ हाय ती काय सांगा ना, तर घरी जायचं आहे उगं. ऐका, रामभाऊ आणि शामराव दोघांचं भांडण, दोघांचा बांध एकच आणि दोघांच्या बांधावरती एक दगड. आणि तो दगड तीन दिवसानंतर रामभाऊच्या रानामध्ये तीन फुटांना सरला. पुरुष मंडळ पटकरना बोला, तुम्ही माझ्यापेक्षा हुशार आहे. पुरुष मंडळ, दगड गेला असेल का दगड निहाला असेल? हा, गेला असेल का निहाला असेल? हा, निहाला असेल. रामभाऊ चालत आला, रामभाऊने तो दगड बघितला, शामरावच्या डोक्यामध्ये मारला, शामराव जाग्याला मेला, रामभाऊ तुरुंगामध्ये गेला. दगड जिथं होता तिथंच राहिला. दगड प्रामाणिक का माणूस प्रामाणिक? पटकरना बोला, कोण प्रामाणिक?
दगड.
दगड प्रामाणिक. पण एक काम करा, एक दगड घ्या आणि माझ्या डोक्यात घाला. नाही तेवढंच राहिलं, इकडे लक्ष द्या ना, काय त्याच्याकडे बघताय ती हाय घे ती ब-, बघायचं आहे, इकडे लक्ष द्या. एक दगड घ्या आणि त्या दगडाला बुक्का लावा तर त्या दगडाचा विठोबा झाला. ते एखाद्या दगडाला भंडारा लावा तर त्या दगडाचा खंडोबा झाला. एखाद्या दगडाला सेंदूर लावा तर त्या दगडाचा मसोबा झाला. एखाद्या दगडाला गुलाल लावा तर त्या दगडाचा सिद्धोबा झाला. अरे माणसाला असा कोणता रंग लावावा की तो रंग लावण्याने माणसाचा माणूस होईल? सांगा ना. पण एक काम करा, अंगामध्ये पांढरे वस्त्र परि-, परिधान करा, गळ्यामध्ये माळ घाला, गळ्यामध्ये टाळ अडकावा, कपाळाला बुक्का लिहा आणि विठ्ठल विठ्ठल म्हणत पंढरपूरच्या वारीला जा. हा दगड माणूस काय, हा दगड देव झाल्याशिवाय राहणार नाही. काय मत आहे तेवढं मला सांगा.
म्हणून महाराज म्हणतात, तुका म्हणे आईसी बुद्धी ज्याची जड आणि त्याहुनी दगड बरे देवा विठाला विठाला विठाला.
बरे देवा विठाला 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 विठाला.
ओ ऐका, तुकोबाराय बेचाळीस वर्ष राहिले. तुकोबारायपेक्षा कमी स्वामी विवेकानंद एकोणचाळीस वर्ष. कोण होते स्वामी विवेकानंद? ऐका हृदयाचं कान करून. ज्यांची बुद्धी नव्हती मंद, अभ्यासाचा होता छंद, तत्वज्ञानामध्ये झाले होते दंग, त्यांचं नाव स्वामी विवेकानंद. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि काय स्वामी विवेकानंदांचा विचार होतं. स्वामी विवेकानंद एकदा अमेरिकेला गेले, अमेरिकेला गेले आणि एक तरुण मुलगी स्वामी विवेकानंदांजवळ आली आणि ती मुलगी स्वामीजींना म्हणली, Swamiji, I can't marriage with you, I can't marriage with you. Swami Vivekananda म्हणले, why? No why, I can't marriage with you. म्हणजे ती मुलगी म्हणली, स्वामीजी मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. स्वामी विवेकानंद म्हणले, this is impossible from my life because I am live in India and my India is a great. तुला माझ्याशी लग्न का करायचं आहे? त्यावेळेस ती मुलगी म्हणली, स्वामीजी मला तुमच्यासारखा देखणा सुंदर हुशार मुलगा पाहिजे, म्हणून मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. ऐका स्वामी विवेकानंदांचं उत्तर. स्वामी विवेकानंद म्हणले, अगं ताई, तुला माझ्यासारखा देखणा सुंदर हुशार मुलगा पाहिजे, याच्याकरता तुला माझ्याशी लग्न करायची काय गरज आहे? हा समोर उभा राहिलेला विवेकानंद हा आजपासून तुझाच मुलगा आहे असं समज.
वा.
अरे याला म्हणतात संस्कार, याला म्हणतात संस्कार. आणि संस्कार आणि संस्कृती स्वामी विवेकानंदांनी आपल्या भारत देशाची संस्कृती जगाला सांगितली. आणि भारतासारखी संस्कृती जगाच्या पाठीवर कुठं नाही, लक्षात ठेवा. बाळा, तुझं नाव काय रे? नाव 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 व्हॉट्स your name? नाही, इंग्लिश मिडियम असला तर नाव काय? नाव हा कुणाचं नाव?
नाव
तुझं तुझं समर्थ. ऐका समर्थ, पटकन बोल. आईला का काय म्हणतो? कुठल्या नावानं हाक मारतो? आई. वा छान. तू आई, वा संस्कार आहेत. काय काय ठिकाणी आईला आई म्हणत नाही, ती आईला मम्मी म्हणते ती. काय वगैरे आई वडील मम्मी पप्पा परदी संस्कृ संस्कृती जरा डोक्यातनं काढून टाका. आपली शब्द आहे आईला आई म्हणायचं आणि वडिलाला बाबा म्हणायचं. पूर्वी आईला आई म्हणायची, आता आईच बंद झाली, आईची मम्मी झाली, मम्मीचा मॉम झाला. महिला मंडळ सांगा जरा लेकराला, बाळा मम्मी म्हणू नको, मम्मी मेलेल्या प्रेताला म्हणतात, सांगा जरा. पूर्वी वडिलाला बाबा म्हणायचे, बाबाचा पप्पा झाला, पप्पाचा डॅडी झाला, आणि डॅडीचं काही दिवसांनी डेड होणार. आपली संस्कृती जरा जपायला शिका. कशाला ती भारतीय संस्कृती? एकदा माझं कीर्तन मुंबईला होतं. कुठं होतं एकदा माझं कीर्तन?
मुंबईला.
मुंबईला होतं. आणि फॉरेन माणसाला फॉरेन फॉरेन माहिती आहे का? फॉरेनर फॉरेनर परदेशी परदेशी. आणि त्या फॉरेनर माणसानं माझ्या धोतराचा काष्टा पकडला.
माझ्या धोतराचा काष्टा पकडला आणि धोतराचा काष्टा पकडला आणि तो म्हणला याला काय म्हणतात? आता काष्टाला इंग्रजीत काय म्हणतात हाय का कदा शब्द? मी म्हणल्याला काष्टा म्हणतात. तो म्हणला नेव नेमकं काय म्हणतात नेमकं? मी म्हणल्याला काष्टा म्हणतात. तो म्हणला नेव नेमकं काय म्हणतात नेमकं? आता मला पण आला राग. मी तिची टाय पकडली. टाय टाय माहिती का? टाय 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 ते गळ्यात आवळ दोरकांड वाटला तर फास लागतो. मी टाय पकडली. मी म्हणलं याला काय म्हणतात? तो म्हणला this is a tie. मी पण त्यासारखं चालू केलं. मी म्हणलं नेव नेमकं काय म्हणतात नेमकं? त्याला पण आला राग. तो म्हणला this is a front tie. मी म्हणले this is a back tie. आता काय करता? बरं कीर्तन संपलं, जेवायला बसलो. कीर्तन संपलं, जेवायला बसलो. आणि कसं जेवायला होतं पुरणपोळी आणि दूध. पुंडलिकावर हरे विठ्ठल झालं. आमच्या वारकऱ्याने अर्ध्या अर्ध्या पोळ्या संपवल्या. पण जी फॉरेन होतं ना फॉरेन, ती नुसतं ताटाकडं असं बघायचं. मला लक्षात आलं ह्याला कशामध्ये काय बुडून खाऊ ह्याला काय मेळ बसत नाही.
नाही.
मी त्याच्या भाषेमध्ये म्हणलो, काय त्याच्या भाषेमध्ये शुर खरा जेवायला शुर खरा. तर म्हणला मला शुर खरा पण कशा खरा? मी म्हणले पोळी खा, दुधात बुडवा, तोंडात टाका, शुर खरा. तर म्हणला महाराज शुर खरा पण अडचण आहे. मी म्हणलं काय? तर म्हणला महाराज पोळीच्या कुठून प्याकाय आणि पोळीच्या मध्ये पुराण गेलंच कस काय? मी म्हणलं बावळटा, हे कळण्यासाठी तुला भारत देशात जन्म घ्यावा लागेल. काय म्हणताय सांगा? नाहीतर काय करता? एकदा परदेशी बाय एकदा पंढरपुरात आली बरं का. परदेशी बाय एकदा पंढरपुरात आली आणि ती म्हणली वाव it's wonderful. काय म्हणली बापू बोला जरा, काय म्हणली? Wow it's wonderful. आपल्या चार पाच म्हाताऱ्या बाया आल्या आणि म्हणल्या हे भवानी हे वंडरफुल नाही, हे पंढरपूर आहे, नीट नाव घ्यायचा नीट. ऐका, आपल्या भारतासारखा देश या जगाच्या पाठीवर कुठं नाही. कोरोनाचा काळ आठवा, कोरोनाचा काळ आठवा. कोरोनाच्या काळामध्ये काय काय लोक खोकला दाबून दाबून मेली पण खोकली नाही ती. त्यांना माहित आहे बाबा खोकला का सव्वा लाखाला ठोकला. हा कोरोनाचा काळ आठवा जरा नीट ऐका. कोरोनाच्या काळामध्ये आमच्या गावातलं एक बिचारा म्हातार कोरोना पॉझिटिव्ह निघालं. म्हाताऱ्याचं वय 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 होतं साडे अठ्ठ्याण्णव वर्ष. म्हाताऱ्याचं वय किती होतं? साडे अठ्ठ्याण्णव वर्ष. म्हातारं कोरोना पॉझिटिव्ह. आता मला माहित होतं म्हाताऱ्याचं वय जास्त आहे आणि स्कोर पण निम्याच्या वर.
थोडा नाही.
म्हातारा काय जगत मी बिस्किटचं पुढे घेतलं पार्लीचं. पूर्वी पाच रुपयाला एवढा मिळायचा, आता एवढा मिळतोय, असू द्या. बिस्किटचं पुढे घेतलं, अशी गाठ बांधली पिशवीला आणि लांबनं त्या म्हाताऱ्याकडे असं टाकलं आणि मी म्हणलं तात्या साडे अठ्ठ्याण्णव वर्ष तुमचं वय आहे, कोरोना पॉझिटिव्ह निघालाय, जगचाल का मरचाल काय सांगता येत नाही, काय हाय शेवटची इच्छा? म्हातारा म्हणलं तुला जगा मिठी मारू वाटायला लागले, मारा बाबा मला काय करतो. ऐका पण कोरोनाचा काळ आठवा, पण नीट ऐका. चीननं जगाला कोरोना दिला, चीननं जगाला कोरोना दिला, पाकिस्ताननं जगाला आतंकवादी दिले, पण माझ्या भारत देशानं जगाला वॅक्सिन दिली. ही गोष्ट आपल्याला विसरून चालणार नाही.
ना ना ना, कशाला एवढ्या जोरात टाळ्या वाजवता? तुमच्या खात्यावरलं पैसे जातील ना. जरा टाळी जरा जोरात वाजवली पाहिजे. नुसते एका बोटानं इठ्ठल इठ्ठल इठ्ठल, अरे बोट फुटल, इठ्ठल कधी भेटल? जरा टाळी वाजवली पाहिजे. याचं कारण नीट ऐका. सप्त्याला दिलेली देणगी, साधू संतांची केलेली सेवा, वारकऱ्याची केलेली सेवा, आई बापाची केलेली सेवा आणि कीर्तनातून देवाचं नाव घेऊन वाजवलेली टाळी उभ्या जन्मामध्ये कधी वाया जात नसते, हे गोष्ट लक्षात ठेवा. हा, अशा जोरात टाळ्या निघाल्या पाहिजे त्या. आणि ऐका, कशाला म्हणतात आपला भारत देश, कशाला म्हणतात भारत देश, नीट ऐका. जो गलती करके पछताए उसे इंसान कहते हैं, जो गलती करके मुस्कुराए उसे हैवान कहते हैं, जो गलती से भी गलती ना करे उसे भगवान कहते हैं. हाँ, जो गलती से भी गलती ना करे उन्हें भगवान कहते हैं, जो गलती पे ही गलती करे उसे पाकिस्तान कहते हैं, और पाकिस्तान के गलती को जो माफ करे उसे हमारा हिंदुस्तान कहते हैं. हे गोष्ट लक्षात ठेवा. अरे आपला भारत देश कसा आहे?
हम जिएंगे और मरेंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए.
क्या बात है.
इको हाँ, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. तू मेरा कर्म, तू मेरा धर्म, तू मेरा अभिमान है ये वतन महबूब मेरे.